नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. देवीचे भजन म्हणते. जगदंबे आई जगदंबे सत्वर पावशील का, सत्वर पावशील का, प्रपंचात या आत्मसुखास्तव वाट मला दावशील का, हो सत्वर पावशील का, हो वाट मला दावशील का. सत्वगुणांशी माझे वैर, सत्वगुणांशी माझे वैर, चंचल मन हे झाले स्वैर, चंचल मन हे धावे स्वैर. कधी न घडली संत संगती, कधी न घडली संत संगती, रुपया भोवती धरतो फेर, रुपया भोवती धरतो फेर. फेर चुकवशील का, फेर चुकवशील का, सत्वर पावशील का, हो वाट मला दावशील का, सत्वर पावशील का. वृत्ती संशयी शब्द कठोर, वृत्ती संशयी शब्द कठोर, विषय सुखाचा नाचे मोर, विषय सुखाचा नाचे मोर. सुखात नसते तुझी आठवण, सुखात नसते तुझी आठवण, तरीही धावते चरणी पोर, तरीही धावते चरणी पोर. धावत येशील का, धावत येशील का, सत्वर पावशील का, हो वाट मला दावशील का, सत्वर पावशील का. कधी रंक कधी झाले राव, कधी रंक कधी झाले राव, भौतिकतेची सुटली हाव, भौतिकतेची सुटली हाव. अणु अणुवर तुझे राज्य तरी, अणु अणुवर तुझे राज्य तरी, तिथे लावितो माझे नाव, तिथे लावितो माझे नाव. नाव माझी तारशील का, नाव माझी तारशील का, सत्वर पावशील का, हो वाट मला दावशील का, हो सत्वर पावशील का. अखंड माझे तीर्थस्नान, अखंड माझे तीर्थस्नान, अखंड देहाचा अभिमान, अखंड देहाचा अभिमान. तुलाच विसरून तुला शोधितो, तुलाच विसरून तुलाच शोधते, तुलाच विसरून तुला शोधिते, तुझेच लेकरू मुग्ध अज्ञान, तुझेच लेकरू मुग्ध अज्ञान. हृदयी धरशील का, हृदयी धरशील का, वाट मला दावशील का, हो सत्वर पावशील का, वाट मला दावशील का. आई जगदंबे, जगदंबे आई जगदंबे सत्वर पावशील का, सत्वर पावशील का? प्रपंच यातया आत्मसुखास वाट मला दावशील का, हो वाट मला दावशील का, हो सत्वर पावशील का, सत्वर पावशील का, वाट मला दावशील का, हो वाट मला दावशील का. बोल जगदंबा माता की जय. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.